नमस्कार, A V P मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण होत आहे आणि ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये सत्ता स्थापन झाली त्याच्या पार्श्वभूमीवर बोलत असताना मी आज या ठिकाणी एक भाकीत करणार आहे की ते असं आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर केंद्रातल्या सरकारमध्ये किंवा केंद्राचं जे सरकार आहे त्यामध्ये बडा बऱ्याच मोठ्या अशा हालचाली होऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की आताच नुकताच केंद्र सरकारचा बजेट जाहीर झाला आणि या बजेटनंतर ज्या पद्धतीनं chandra babu nayadu आणि nitesh kumar हे सत्तेमध्ये आले आणि त्यांच्याकडे ज्या पद्धतीनं बजेटचं झुकतं माप दिसलं त्या पद्धतीनं जर विचार केला तर भविष्यात या दोन नेत्यांना खुश ठेवण्यासाठी किंवा या दोन नेत्यांच्या मनासारखं काही घटना घडण्यासाठी सरकारला तेवढंच योगदान द्यावं लागणार आहे. जर तसं नाही झालं तर nitesh kumar यांच्या बाबतीत आपण बघितलेलंच आहे की ते पलटूराम म्हणून सुद्धा त्यांचं बोललं जातं. त्यामुळे कुठंतरी महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीची एक युती झाली होती त्याच पद्धतीनं केंद्राच्या राजकारणामध्ये india aghadi झालेली आहे आणि india आघाडीला सत्तेत जाण्यासाठी म्हणजे ते सत्तेपासून दोन पायऱ्या दूर आहेत असं म्हटलं तरी चालते आणि त्यातली पहिली पायरी नितेश बाबू आणि दुसरी पायरी चंद्राबाबू यांच्या माध्यमातून जर का maha vikas aghadi किंवा इंडिया गठबंधनला भेटली तर मग केंद्राच्या राजकारणात फेरबदल होऊ शकतात. पण असं होणार नाही. असं जरी बोललं जात असलं तरी विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यात फेरबदल होईल यात तीळ मात्र शंका नाही. मी हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. येणाऱ्या काळात भविष्यात नक्कीच आपल्याला या सगळ्या गोष्टी दिसतीलच, त्यात शंका नाही. पण मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं आज परिस्थिती निर्माण झालेली आहे राजकारणाची त्या पद्धतीनं कधी काय होईल हे सांगता येत नाही. आणि ज्या पद्धतीने आज नेत्यांच्या बोलण्याच्या माध्यमातून जे एकमेकांबद्दलचे नाराजीचे सूर दिसत असतील किंवा ज्या पद्धतीनं राजकारण आज पुढे जाताना दिसत असेल त्या माध्यमातून जर भविष्यात असं जर घडलं आणि केंद्रातल्या सरकारमध्ये फेरबदल झाले तर मग कुठंतरी आपल्याला आश्चर्यचकित होण्यासारखं नवीन राहणार नाहीये. त्यामुळे आज मी जरी म्हणत म्हणत असलो तरी भविष्यात असं सुद्धा होऊ शकते. पण आता येणारा काळच सांगेल की नेमकं ज्या पद्धतीने केंद्र सरकार स्थापन झालेलं आहे ते पाच वर्ष कायम आपल्या सोबत राहणार आहे की नाही. तुर्तास आपण इथे थांबू, पण भविष्याचा वेध म्हणून नक्कीच या घडामोडीकडे आपलं लक्ष असणार आहे. धन्यवाद.